आपल्याला ही एवढी इथून इथपर्यंत लावायला 2-3 वेळा पाऊस आला आणि पावसामुळे काम थांबवायला लागलं. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आवाज कोकणचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे नाचणी लावायला, कारण नाचणी आपली थोडी लावायची लेट झाला आहे, कारण पाऊस भरपूर होता, आज थोडा कमी आहे. आणि वातावरण बघा कसं झालं आहे. तर आपण आता चाललो आहे आपल्या शेतात, तर जाऊया आणि नाचणी लावायला सुरुवात करूया. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मागच्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद भेटला.
मला वाटलं तिकडनं हाक मारतात.
कुठं? नाही, अरे आत्ता जस्ट बाहेर पडली. कुठं जरा ट्रिपल सीट. चला नाचणी लावायला. मित्रांनो, पोचलो आपण शेतात आणि इकडे बघा, नाचणी ओढायचं काम चालू आहे. ती पहिले आपण ओढून घ्यायची. सेम जसं आपण मागच्या व्हिडिओत बघितलं भात लावायला, तसंच ह्याचे पण असे मूठ बांधून घ्यायला लागतात आणि हे डायरेक्ट नेऊन आपण तिकडे आता लावायचं आहे. तर मग
सै सै माझ्या अंगणी ग चाफे मोगरे दोन, चाफा आला भराला ग पाणी घालून वाढविला. गणपती देवाचं पुजारी आलं, त्यांनी तो चाफा हलविला. हलविला काय डुलविला, हलविला काय डुलविला. सै सै माझ्या अंगणी ग चाफे मोगरे दोन, चाफा आला भराला ग पाणी घालून वाढविला.
जमीन ओढते आणि त्याचबरोबर आपल्या शेतात ना हे बघा पालाभाजी, मिरची, भेंडीची झाडं लावलेत, भेंडीची झाडं, त्याचबरोबर काकडी, अशा भाज्या असतात. तर आपण आता जाऊया आणि लावायला सुरुवात करूया. इकडे ताई, भाऊजी, आपली जी मागच्या भात लावायची जी टीम होती तीच टीम आता इकडे आहे शेत लावायला. आणि हा भाऊ, हा बघा भाऊ आहे ना, ठोंबे काढतोय. हे बघा, हे ठोंब्यावरती लावायला लागते. जमीन थोडीफार आहे ना ही कडक लागते, त्याच्यामुळे ठोंबा जास्त होतो, नाहीतर मग असं चिखल होणार आणि मग आपल्याला लावायला जमणार नाही. तर इकडे लावायला सुरुवात केलेली आहे.
हे बघा, ही आहे ना, ह्याच्या ठोंब्यांच्या मध्ये खत टाकते. मित्रांनो, हे दोन ठोंब्याच्या मध्ये आपल्याला पाय ठेवायचा आहे, कारण का हा ठोंबा आपला बुजून नाही गेला पाहिजे होल, आणि त्याच्यात आपल्याला लावायचं आहे. हे दे मुड्डे. हे बघा, अशी जसं आपण भात लावला ना तसंच सेम आपल्याला नाचणी लावायची आहे. हे ठोंब्याच्या मध्ये घालून लगेच याच्यावर माती ओढून घ्यायची आहे. भाताला जसं चिखल लागतो तसं नाचणीला चिखल करायची काही गरज नसते. दोन दोन कांड्या घेऊन पटापट असे लावत न्यायचे. आणि आपल्याला लक्ष ठेवायचं आहे की पायाखाली आपला ठोंबा जो काढलेला आहे तो बुजला नाही पाहिजे. पाऊस आला ना मित्रांनो, थांबायला लागतंय, कारण हा चिखल होतो ना, म्हणून थांबायला लागतं. भाऊ बसलाय बघा. अमित, याचं पावसामुळे आमचं काम रखडलंय, कारण पाऊस भरपूर आहे मित्रांनो. 4-5 दिवस झाले नुसता पाऊसच पाऊस. पाऊस आणि वारा बघा किती आहे. हे बघा, यांची हालत बघा काय केलं नाही, हालत खराब झाली त्यांची. कारण वारा असा येतो ना की कागद छत्री काय डोक्यावर राहत नाही. तर मित्रांनो, आता मी जेवायला घरी निघालोय. पाऊस काय थांबायचं नाव घेत नव्हता आणि त्याच्यामुळे चिखल व्हायला लागला. आता आम्ही घरी जातो आणि नंतर दुपारनंतर बघूया की पाऊस जर थांबला तर आपण परत येऊन लावणार आहे. पाऊस खूप आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आजचा आहे दुसरा दिवस. आपलं पावसामुळे काम थांबलं होतं आणि आता आपण पुन्हा आलोय शेतात. तर आज काय पहिली सुरुवात आहे बेर करायची. बेर म्हणजे पहिलं नांगरून घेतात आहे बघा इकडे. त्यानंतर त्याच्यावरती रगस फिरवणार आहे आणि नंतर मग लावणार आहे, कारण आपलं लावलेला जो भाग होता तो संपला आहे आणि आता आपल्याला इकडे लावायचा आहे पाटी. बेर करायचं काम चालू झालंय. नांगर इकडे फिरवतच आहे. इकडचं जवळजवळ झालंय करून. तर मित्रांनो, हे बघा, हे जे तुम्हाला दिसतंय हे रान आता वरती आलं, ह्याला खूप माती आहे. आता हे काढायचं कसं, तर ह्याच्यावरती रगस फिरवली जाते आणि ही रगसीमध्ये ही माती अशी पडली जाते आणि हे रानानंतर मग आपण हाताने उचलून काढायचं आहे. तर आता हे रान असं काढलेलं आहे, इकडे रगस मारायचे आहे आणि त्या साईडला मारलेलं आहे, ह्या साईडला. ते तुम्हाला आता दाखवतो रगस म्हणजे काय प्रकार आहे. बघा, याला रगस म्हणतात. सेम आहे, नांगर असतो तसंच आहे, फक्त हे लाकूड आहे, इकडे फाल असतो नांगराला.
फाल काय जमीन उकरत नाही, तो हा रगस आहे, हे जमीन प्लेन करून घेणार. तर आता याच्यावरती वजन ठेवायचं आहे का, ही आपली ढिकलं आहेत ही दबली पाहिजे. त्या दिवशी इथपर्यंत आपलं लावून झालं होतं आणि पाऊस आला होता आणि हे बाकीचं लावायचं होतं. आता इकडे बहुतेक लावून झालेलं आहे. ही थोडी जागा दिसते ना इकडे एक पट्टा, तेवढा फक्त लावायचा बाकी आहे. मग आता बाकीची माणसं आपली ताई वगैरे घरी आहेत, ती आता येतील आणि त्याच्यानंतर मग इकडे लावून नंतर ह्या बाजूला लावायचं आहे. पावसामुळे काम थांबतो. रानमेव्यातला एक भाजी भेटली आपल्याला, घोमेटा. घोमेटा भेटला. तर बघूया याच्यावर आहे का हवा आहे. एक आहे, दोन आहे. तर आपण आता हा डायरेक्ट खाऊ शकतो. ही रानभाजी आहे, घोमेट आहे. हो. हे आपण खाऊ शकतो, चांगले असते. कारभारीण आली नाही डबा घेऊन अजून. मेन मालक, शेतीचे मालक हे नाचणी का करतात हे तुम्हाला सांगतील.
ही नाचणी शरीराला पौष्टिक असते. डायबिटीस, मोठी मोठी बिमारी आहेत, ती नाचणीच्या भाकरी रोज खायची असतात, म्हणून आम्ही पिकवतो ही नाचणी.
ह्याच्यात हात घालताना ना मित्रांनो जरा सांभाळून घालायला लागतं, कारण माती सुकी आहे आणि आतमध्ये कोण पण असू शकतो, विंचू, पुरसं. ही जी शेतात अशी भाकरी खायची मजा आहे ना, ती एक वेगळी असते. आणि शेतात अशी बसून भाकरी खाणं. तर मित्रांनो, आता जा ठोंबे मारायचं काम चालू आहे, आपण जाऊया तिकडे आणि बघूया कसं करतात आहे. हे बघा, इथं आप्पा एक खत टाकतोय याच्यामध्ये, ठोंब्यांच्या मध्ये. या दोघांच्या मध्ये असं बरोबर पाय ठेवून करायला लागतं, कारण ठोंबा बुजला नाही पाहिजे. आणि इथे शशीभाई आपला मॅनेजर ठोंबा मारतोय बघा. म्हणजे आपण ठोंबा मारण्याची पण एक पद्धत असते. डायरेक्ट तुम्ही असं मारलात जमिनीत, डायरेक्ट उचलू शकत नाही, कारण उचलला तर ही माती सगळी अशी वरती येणार. तर ह्याला मारल्यानंतर असं जरा गोल फिरवायचं आणि मग उचलायचं, मग बरोबर असं गोल पडतो. इकडं मित्रांनो आता बेर करून झाले आहे, रगस पण फिरवून झाले आहे आणि ही माणसं इकडे ओढतात आहे. पहिला आपण आधी हे ओढून घेऊया आणि मग तिकडे जाऊया आणि नाचणी लावायला सुरुवात करूया. ठोंबे गाड्याचं पण काम चालू आहे त्या बाजूला. पहिले हे ओढून झाल्याशिवाय काय नाही.
गाय रुक्मिणी या दोघी बहिणी बसून घालीते वेणी सखुवेणी ग.
वेणीचा आकडा बोटावरी, गोंडा डुलतो पाठीवरी, पाठीवरी ग. गोंडा डुलतो पाठीवरी, पाठीवरी ग. गुलाबाच्या फुलाचा गजरा शोभतो वेणी मधी, वेणी मधी ग. राई रुक्मिणी या दोघी बहिणी, बसून घालीते वेणी, सखू वेणी ग. वेणीचा आकडा बोटावरी, गोंडा डुलतो पाठीवरी, पाठीवरी ग. मोगऱ्याच्या फुलाचा गजरा शोभतो वेणी मधी, वेणी मधी ग. शोभतो वेणी मधी, वेणी मधी ग.
जर समजा पाणी नसेल ना, तर अशा खरीत किंवा जिथं पाणी साठलं तिथं हात धुवायचे, माती लागलेली साफ करायची आणि मग जायचं चहा प्यायला. तर आता आपण जाणार आहे चहा प्यायला. बिस्किट आणि चहा, शेतातली चहा, ब्लॅक टी. मित्रांनो, शेतात आल्यानंतर अशी आपल्याला रानभाजी पण भेटते. ही आता भारगीची फुलं आहेत, याची पण भाजी केली जाते. मित्रांनो, आता टीमवर्कने काम चालू झालंय. तर ह्या बाजूला बघा, इकडे दोन माणसं पहिले आपली ओढायला लावलेली आहेत, दोन माणसं ठोंबा काढायला आणि बाकी माणसं इकडे नाचणी लावतात आहे. तर आपण जाऊया आणि नाचणी लावायला त्यांना मदत करूया.
एवढी कार्ड आहेत ना, कार्डात माणूस दिली. आयुष्य कार्ड, आधार कार्ड, PAN card, सगळी कार्ड आहेत ना रे. म्हणजे कसं जगायचं तरी कसं?
ATM card आहे.
ATM card, एका माणसाला कार्ड किती? काहीतरी चीप बसवली पाहिजे काना बिनात नाही गव्हर्नमेंटने आता.
सांगतो.
शिंदेला सांगतो. हा, शिंदे सांगा. प्रत्येक बारशा, हा, बारशा दिवशी कोणतरी
बघा कसे सगळे वाट लागली, पटकन पाऊस आला. बघा कसे छत्रीत भिजायला होतं, वारा सुटला जास्त. मित्रांनो, विषय असा झाला की पाऊस जरा जोरात आला आणि त्यामुळे काय झालं, नाचणीत पाणी आलं आणि हे पाणी आता चिखल झालं, त्याच्यामुळे इथं असं काढायला लागलं बघा. आणि इकडे जे ठोंबे मारलेत ह्याच्यामध्ये पण पाणी भरलं आहे, त्याच्यामुळे ठोंबा कुठे गेलाय काय समजतच नाही.
बापसान संसार केला नाही म्हणून.
ही दोघा जण बोलत ती मला वाटली.
मित्रांनो, पाऊस आला आणि सगळं वाट लागली, आम्हाला थांबायला लागलं, काम थांबवायला लागलं. पुन्हा एकदा पाऊस आला आणि आपल्याला ही एवढी इथून इथपर्यंत लावायला दोन तीन वेळा पाऊस आला आणि पावसामुळे काम थांबवायला लागलं. पाऊस भरपूर आहे आणि भाऊ इकडे गाणं म्हणतोय, सगळे छत्रीत आहे. तो हे लावतात आहे. आता कंप्लीट करून आपल्याला घरी जायचं, का पाऊस थांबण्याचं दिसत नाही. पुन्हा एकदा पाऊस आला आणि काम थांबवायला लागलं. तर आता मी दुपारनंतर जाणार आहे कामाला. तर व्हिडिओ इथंच थांबवतो, एंड करतो. तर तुम्हाला आमचा हा नाचणी लावायचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसाठी पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.